महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य व कैलासवासी बापू ग.द. माळी गुरुजी व्याख्यान माला समितीतर्फे बापूसो ग.द. माळी गुरुजी स्मृती दिवस साजरा व गीत गायन स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ संपन्न. मनमाड धुळे नरडाणा इंदोर रेल्वे मार्गाचे महत्त्व सर्वप्रथम शासन दरबारी मांडणारे लोकप्रतिनिधी, करवंद नाका धरणाचे शिल्पकार, खानदेशाचे थोर नेते, भूमातेचे सुपुत्र, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कृषी आणि सहकार क्षेत्रात अनेक विधायक कार्य करून महाराष्ट्रात उत्कृष्ट कार्य करणारे माजी आमदार उद्यानपंडित कैलासवासी बापूसाहेब ग.द. माळी गुरुजी यांच्या स्मृती दिनानिमित्त आज अभिवादन कार्यक्रम पार पडला. त्यांच्या 46व्या पुण्यतिथीनिमित्त धुळे शहरातील महाजन हायस्कूल येथे अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी नुकत्याच झालेल्या गीत गायन स्पर्धेचं बक्षीस वितरण देखील पार पडले. त्याचबरोबर विविध शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले, सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सोनवणे, कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, चिटणीस आनंदा पाटील, संचालक मोहन सोनवणे, संचालिका सौ अनुषा सुनील सोनवणे, संचालक हिरालाल महाजन, संचालक प्रवीण महाजन, संचालक विजय जगताप, संचालक राजेंद्र महाजन, संचालक अमित सोनवणे, तसेच कैलासवासी बापूसो ग.द. माळी गुरुजी व्याख्यान मालेचे समिती अध्यक्ष प्राध्यापक अण्णा माळी, संचालक भारतीताई माळी, मोहनदादा सोनवणे, VN Birari, Kumari Pallavi Suryavanshi, BH Jadhav, प्राचार्य पद्मर सर, उपमुख्याध्यापक बागुल, उपप्राचार्य मातकर आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संस्थेचे अध्यक्ष मिलिंद बैसाने यांच्या हाती धुरा आल्यानंतर या ठिकाणी विविध उपक्रम राबविले जात असून समाजहित कार्यक्रमासह विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने या ठिकाणी विविध शैक्षणिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. तर येत्या काळात संस्थेच्या जागेवर टेक्निकल इन्स्टिट्यूट उभारण्याचा मानस देखील या ठिकाणी अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांनी जाहीर केला. तर त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून सेवानिवृत्त झालेल्या सर्व मुख्याध्यापक शिक्षकांचा सन्मान देखील येत्या काळात भव्य स्वरूपात कार्यक्रम घेण्यात येईल असं देखील जाहीर केले व गीत गायन स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व पुरस्कारार्थींना या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले, सन्मानित करण्यात आले. त्यांना बक्षीस देखील रोख रक्कम स्वरूपात देखील बक्षीस देण्यात आले. तर यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्पर्धक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी तयार केली आहे ती व्याख्यानमाला समिती आणि महात्मा फुले विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा एक सप्ताह साजरी केला. 11 एप्रिलला महात्मा फुलेंची जी आपण जयंती असते, तर त्या दिवशी गीतगायन स्पर्धेचा एक छान असा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला. आपण बघितलं, स्पर्धकांना आपण बक्षिसं दिली, विजेते झाले त्याच्यात बक्षिसं या ठिकाणी दिली. त्याचप्रमाणे 14 एप्रिलला देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रतिमा पूजन आणि काही वैचारिक लेखांचं प्रकाशन असा एक कार्यक्रम केला. आणि आज 17 एप्रिलला उद्यान पंडित कैलासवासी बापूसाहेब ग.द. माळी गुरुजी यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी त्या निमित्ताने एक अभिवादनाचा कार्यक्रम आणि जे स्पर्धक आहेत त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असा हा सप्ताहभर या ठिकाणी आपण हे कार्यक्रम साजरे केले. त्याच पद्धतीने आपल्या समाजातील किंवा आपल्या संस्थेतील जे काही गुणी विद्यार्थी आहेत किंवा समाजामध्ये ज्यांनी काही एक चांगलं काम केलेलं आहे, एक त्या ठिकाणी ते एक आपले आयडॉल ठरावे अशा पद्धतीचं ज्यांनी काम केलं त्या गुणवंतांचा देखील, मान्यवरांचा देखील सत्काराचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे कार्याध्यक्ष आबासाहेब दिलीप दयारामजी सोनवणे, संस्थेचे ट्रस्टी ॲडव्होकेट बाळासाहेबजी सोनवणे, ज्यांचा आपण या ठिकाणी जननायक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार केला, ते उद्यान पंडित बापूसाहेब ग.द. माळी गुरुजी संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब मोहन दयारामजी सोनवणे, सभागृह नेत्या आमच्या भगिनी माननीय भारतीताई माळी, प्राचार्य माननीय BSG Jadhav sir, त्याच पद्धतीने आपल्या महाजन हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक ज्यांनी मागे आपल्याला या ठिकाणी एक छान असं मार्गदर्शन केलं, या वयात देखील ते अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत आणि आपल्या सर्वांच्या पाठीवर ते कौतुकाची थाप देतात, असे आप्पासाहेब विश्रामजी बिरारी सर, आपल्या संस्थेचे संचालक आणि अहिराणी कलाकार, जे आपल्या संस्थेचे माजी कार्याध्यक्ष अण्णासाहेब शंकररावजी बघा माळी यांचा वारसा पुढे या ठिकाणी चालवत आहे, ते आमचे सहकारी माननीय विजयजी नाना जगताप, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक पद्मार सर, आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस. एच. जाधव सर, मनसारामजी माजी मुख्याध्यापक मनसारामजी माळी, महाजन हायस्कूलचे उपमुख्याध्यापक आपले ए. ए. बागुल सर. ए. ए म्हणजे ते नावच होऊन गेले, तर अधिकारी बागुल म्हणायला पाहिजे. या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले माननीय स्पर्धक, आमचे मित्र नन्नावरे साहेब, महात्मा फुले विचार मंचचे आपले अध्यक्ष अण्णा माळी सर, उपस्थित सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, व्याख्यानमालेच्या वतीने मी मागे सांगितलं की आपण पाच सहा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहे. पण नंतर थोडासा आपण असा बदल केला की व्याख्यानमाला आपण 2 सप्टेंबरला घ्यायची. पूर्वी आपण 17 एप्रिलला घेत होतो आणि 17 एप्रिलला जो आहे तर 11 एप्रिल ते 17 एप्रिल असा एक सप्ताह या ठिकाणी आपण साजरी करायचा असा आपण निर्णय घेतला आणि त्याच्यात आपण थोडासा बदल केलेला आहे. तर त्या अनुषंगाने हे कार्यक्रम आपण घेतलेत आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. या ठिकाणी ज्या स्पर्धकांनी भाग घेतला, बक्षिसं मिळाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल देखील त्यांचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी एक अण्णांना म्हणजे विनंती वजा सूचना म्हणा लागल्या, मी सांगितलं होतं की आपण एक करायचं आहे की 17 एप्रिलला जर आपण व्याख्यान जरी नाही घेतो, परंतु आपल्या जे ज्येष्ठ शिक्षक आहेत, जे रिटायर झालेले आहेत या हायस्कूलमधून आणि या हायस्कूलसाठी त्यांनी खूप काहीतरी केलेलं आहे, ते पायाचा दगड आहेत या हायस्कूलमधले, अशा काही ज्येष्ठ शिक्षकांना आपण बोलवायचं आणि या ठिकाणी करायचं. परंतु काहीतरी ते मला वाटतं जमलं नाही यावर्षी, नाही तर मी मला वाटतं आरजे बाईंचं पण नाव सुचवलं होतं, आरजे वाणी सरांचं. कारण आपली जी पुढची जी ही शिक्षक मंडळी आहे, शिक्षिका म्हणजे भगिनी आहेत, यांना देखील या हायस्कूलचा काय इतिहास आहे, या हायस्कूलची आहे ती त्याची वाटचाल कशी झालेली आहे, या गोष्टी सगळ्या माहिती पडल्या पाहिजेत. तर ठीक आहे, बाकीच्यांना या नवीन पिढी जी आहे यांना या गोष्टी माहिती नाही, तर या आपण अवगत केल्या पाहिजेत. हे शेवटी आपलं पण काम आहे कुठेतरी. तर यापुढे आपण भविष्यामध्ये निश्चितपणे यावेळेस जमलं नाही ते, पण आपण सेवानिवृत्त झालेल्या ज्येष्ठ शिक्षकांना या ठिकाणी बोलवायचं एक आपण केलेलं आहे. मागच्या वेळेस आपण बिरारी आप्पांना बोलवलं होतं आणि त्यांनी सुमारे एक तासभर आपल्याला या संस्थेच्या सगळी जडणघडण कशी झाली किंवा ते कसे या ठिकाणी होते सुरुवातीचे, ते मार्गदर्शन त्यांनी केलं होतं. तर तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
बापूसाहेबांचा स्मृती दिवस आहे. मी मागेही सांगितलं होतं की मी खूप लहान होतो, म्हणजे त्या मानाने मी तसं काहीतरी 5-6 वर्षाचाच होतो आणि बापूसाहेब त्यावेळेस वारले 17 एप्रिलला. तर बापूसाहेबांचा सहवास आम्हाला खूप कमी लाभला, परंतु जेवढाही लाभला तो मी आजही विसरू शकत नाही. आणि बापूसाहेब काय होते तर मी हे वाचत आलो, ऐकत आलो आणि त्याच्यातून मी त्यांना समजून घेत आलो. तर आजही सांगतो, म्हणजे आज 46 वर्ष झाले तरी बापूसाहेबांचं जे कार्य आहे ते आज अमर आहे. अनेक ठिकाणी मी जातो, अनेक ठिकाणी काही माणसं भेटली, म्हणजे कुठे अधिकारी असतील, सेवानिवृत्त झाले असतील, ते अगदी सांगतात की बापूसाहेबांमुळेच मी या ठिकाणी आहे किंवा बापूसाहेबांनीच मला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं, बापूसाहेबांनीच मला धुळ्याला आणलं होतं. असे अनेक जण भेटले. ते शिक्षण मंत्री होते रामकृष्णजी मोरे साहेब. एक दिवशी आम्ही मोरे साहेबांच्या भेटीला गेलेलो होतो. माझी ओळख वगैरे त्यांना मी सांगितली, तर त्यांनी देखील सांगितलं की बापूसाहेबांची पुस्तकं आम्हाला अभ्यासाला होती. तेव्हा बापूसाहेबांचं नाव सांगितलं, कारण बापूसाहेबांनी लिहिलेली पुस्तक ही महाराष्ट्रभर त्या काळात चालत होती आणि त्यांनी सांगितलं की त्यांची पुस्तकं आम्हाला अभ्यासक्रमात होती. म्हणजे अशा पद्धतीने बापूसाहेबांचं नाव हे महाराष्ट्रभर होतं आणि त्यांचं कार्य देखील त्या पद्धतीने त्यांनी केलं आपल्या आयुष्यामध्ये. आदर्श या शब्दावर प्रेम करणारे बापूसाहेब त्यांच्या निधनानंतर आपल्या सर्वांसाठी एक आदर्श बनून राहिले. आणि अशा पद्धतीने आज या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहून अभिवादनाचा एक चांगला कार्यक्रम केला. आपण सर्व प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले, स्पर्धक या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्व शिक्षक बंधू भगिनी, मी समितीच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
काम पाहणारे दादा हे सुद्धा समाजाला एक भूषणावह असं व्यक्तिमत्व आहे, कारण संस्था चालवणं सोपं काम नाही आणि ते चालवण्यासाठी मी त्यांचं कसं पाहिलेलं आहे. म्हणून मोहनदादांचं त्यांना जे पुरस्कार मिळाले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि विशेष अभिनंदन असं आहे की महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेला जरा थोडीशी बेवारस संस्था बनलेली होती, तिला मिलिंद भाऊंच्या रूपाने जी एक कार्यकारिणी उपलब्ध झालेली आहे, मिलिंद भाऊ आणि या कार्यकारिणीचंही मी या निमित्ताने अभिनंदन करतो, कारण असं अभिनंदनाची वेळ काही दिलेली नाही आज की एकदा यावं आणि या सगळ्या संचालकांचा, अध्यक्षांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सत्कार करावा अशी आमची मनापासूनची इच्छा आहे, पण ती काही या ठिकाणी पूर्ण होत नाही. ती करणार आम्ही कदाचित मी नाना पुढाकार घेऊ आणि तो घडवून आणूया तो प्रसंग, कारण ही जी टीम आहे ही अतिशय उत्साही टीम आहे, एक चांगल्या प्रकारचं काम करणार आहे आणि या संस्थेला पुढे नेण्याचं काम करणार आहे. बापू साहेबांच्या ध्येय धोरणाने स्थापन झालेली ही संस्था त्यांचेच वारसदार उत्तम पद्धतीने चालवतील. या संस्थेची जी प्रगती रखडलेली आहे ती प्रगती पुढे जाईल. आता केवळ ज्युनियर कॉलेज आहे, हायस्कूल आहे आणि आपले प्राथमिक शाळा आणि बालमंदिर असतील, परंतु मी असं म्हणतो मिलिंद भाऊ की या संस्थेचा विकास करून अजून एखादं नवीन युनिट काढा. या शहरामध्ये अनेक इंग्लिश मीडियम स्कूल येत आहेत. या देवपूर एरियामध्ये पालकांची खूप मोठी इच्छा आहे आणि पालकांची इच्छा पूर्ण करायची तर या संस्थेसारखं दर्जेदार शिक्षण देणारे शाळा नाही, म्हणून एखादी इंग्लिश मीडियम स्कूल सुद्धा आपण उभी करा आणि त्या संस्थेला भरभरून असं योगदान लोकांकडनं मिळेल आणि ती संस्था उभं राहील अशी एक अपेक्षा करतो.
टेक्निकल इन्स्टिट्यूट ही जेवढी जागा आहे तेवढीच पुढे आपल्या संस्थेची मोठी जागा आहे. बापूसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्या ठिकाणी कैलासवासी बापूसाहेब ग.द.माळी गुरुजी टेक्निकल इन्स्टिट्यूट निश्चितपणे उभारलं जाणार आहे. त्या इन्स्टिट्यूटला सर्वात पहिली देणगी 1 लाखाची मी अगोदरच जाहीर केलेली आहे. पुनश्च सांगतो की बापूसाहेब ग.द.माळी गुरुजी इन्स्टिट्यूट हे निश्चितपणे उभं राहणार. जाधव सर, इंग्लिश मीडियमच्या दृष्टीने बाळासाहेबांचे काही प्रयत्न सांगू नये, परंतु सिनियरच्या दृष्टीने आपले अनेक प्रयत्न सुरू आहेत. आपण आशावादी राहूया. या ठिकाणी परीक्षेची वेळ पाहता आमचे सन्मित्र जाधव सर यांनी आभार प्रदर्शन करा.